नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Chetan madhavi vlogs या हक्काच्या aagrikoli blogging चॅनलवरती. तर मित्रांनो, किती दिवस झाले, म्हणजे आठवडच झाले, एक महिना झाले ब्लॉग आला नाही आपला. तर असंच आज ब्लॉग बनवत घेतलेला आहे. तर आता आम्ही आलोय खारबावला, जरा काम होतं तर खारबावला आलोय. आता चालेल कोणीच नाही, त्यावेळी गेल्यात जरा काम आहे, तर त्यावेळी येतील तर आपण आता जाऊ. आज बर्थडे पण आहे, अं, दिलीप अंकलचा बर्थडे आहे, तर चला आपण तिकडं पण दाखवूया, कारण की किती दिवस झाले ब्लॉग बनवला नाही. तर चला जाऊया. काय आता आम्ही सॅमसंगच्या स्टोअरमध्ये आलेलो आहे, बघू शकता मोबाईल घेवायचा म्हणून. चला आता आपण जाऊया.
दस तारीख को डायरेक्ट मोबाइल आएंगे क्या? तो डेमो आएगा? डेमो
ये वाला कलर आएगा, एक ब्लैक आएगा, एक ये ब्लू कलर आएगा.
ब्लू कलर अच्छा है इसका.
हम्म.
ब्लू कलर
अल्ट्रामध्ये पण आएगा.
फोटो बघू त्याचा कसं आहे.
तो
मग काय फोटोशूट चालू आहे यांचा. मग असा होऊ शक हा ब्लूटूथनी म्हणजे ते मम्मीचा.
पासवर्ड.
पासवर्ड क्या है?
मनाक माहीत.
Password nine three nine three
Nine three nine two.
nine three nine.
तुम्हाला बाकीचे ॲप आहेत ना, ते पार्टनर, ते आपोआप येतील.
नाही रे, बरोबर नाही.
तुमची ईमेल I D टाकून बाकी नसेल तर तुम्ही.
फोटोवर ते बघा, आवरून नाव जुरते ना जामच बाई. कमिंग सून टाकून ठेव, कमिंग सून.
जवळ जवळ दिसत.
दिसते ना, जरा जामच बारखा वाटते ना.
तर मित्रांनो, आता आम्ही दोन आलतो, त्याच्यानंतर आता बड्डेला आलोय सोनात, कारण की दिलीप अंकल सगळे आता कोणा गावात राहतात, कारण की त्यांचा घर बांधीत घेतले म्हणून. तर चला, कोण कोण आहे दाखवूया.
शाकाहारी बर्थडे.
आता आम्ही आलोय. दिलीप अंकल, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हाय. धन्यवाद. धन्यवाद.
तर केक ठेवलाय आता. सोसायटी आमची हाय करा र दोघं बी.
खुर्ची सांगितलं मी आज.
आणि दादा काय
खरं सुरू होते आवडीच बारीक आहे. ए बाबा मी नाही, थांब रे थांब. तर गाईच लिप संपली वाटते. कितवा फोन आहे? सुरू होते, खतम कर. चलो पहिला
इथं आता अमृत नाही येते तर अजून असलं नाही. बाई येले टॅटू करायला.
तरी मला वाटला तरी खाली का
तरी तरी मला वाटलं बरी हो काय तरी जेल्या ग.
तरी संजिताला मी वया केले ना.
मला माहिती ओले तू को बोला माहिती का काहीतरी बघ ना, ही नंबर वन क्वालिटी येते काय गेलता तू निंगूचा नंबर वन क्वालिटी बोला हो कोणीतरी काय होता.
आरतीला गणपती शिलवायला लागत चालेल का बा? आरतीला गणपती शिलवायला लागत चालेल का बा?
ना ना
ब्रेक टाइम टाइम
नाही नाही नाही.
तू बघ.
रजनी वहिनी पण छानच मागले. अरे भाई लवकर
आज माझा आहे बर्थडे.
मंडळी बघून बायकोच्या गालावर पडले खड्डे. मंडळी बघून बायकोच्या गालावर पडले खड्डे. उद्या मला दौराच होते, आज आहे माझा बर्थडे.
यांच्याकडनं आमच्या बहिणीकडे आलेली आहे, तर मी खूप आभारी आहे.
ती बर्थडेला आहे का बारशाला आहे?
आवाज दे, आवाज दे.
<laughs>
टायटल
टायटल हा टायटल दिलं काय?
हे सगळं
एक
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
सात वीस.
एक.
हा, मी पण आहे. बाई, बाई, हो,
चला निघा आता, निघा जरा तुमचा काम चला. जरा गर्दी कमी करत आहे. काढ ना.